तीच बघू इकडं.
होय, बघा की नवीन माणसं भेटलं म्हणजे.
कुत्रं चावतंय का इथे? कुणीकडे आहे?
आणा आणा इकडे.
ये जाते. ती दिसते ना आतल्या बाजूला, तिथंच आहे.
हं.
पप्पा.
सांगा येते बाबा.
लाईट लावताय काय?
अडखळ आहे का तिथं?
तिथं होता पण तिकडे गेला.
हां.
तेवढ्यात जाऊन तुम्हाला फोन केला, तेवढ्यात जाऊनच दिलं नाही.
श्रद्धा, ती काढ वरचं. भैया, पलीकडं दिसते बघ दीदी, पलीकडं दिसते बघ बाळा. पलीकडं काय दिसते श्रद्धा? ते मोठा आहे ना?
हा, मोठा आहे. पिवळ्या कलरचा, पिवळ्या कलर.
काढा ते तिथलं मामा.
अहो, मी आत काय तर आठवण आल्यावर मी आणायची गेली, मला विसरलं पण ते आणायचं आणि बाहेर आलो तिथं तर बघतो तर असं सुरू करून काय आवाज आला नाही म्हणून त्या
तिकडं बघ, बाहेर येतोय का तिथे?
बोल नको.
फळ्यातले बघतो तर
बोल बोल, काय अडचण नाही. श्रद्धा, बघ तिकडं. हा.
हे दुसरी बॅटरी
तिकडं नाही बघ, तिथंच जागा आहे त्या पत्र्याच्या आणि त्या मध्ये गॅपच नाही आहे.
गॅप वगैरे काही सुद्धा नाही.
बघ बरं, थांब, त्याच्यात लाईट मार.
रोजपर्यंत ते बाबा आल्यावर मी चालली, बाबाला दिसलो.
त्या होलात लाईट मार.
या होलात गेले ना, इकडे इकडे गेले. मी इथंच बसलोय.
बघ बरं. कोणीकडल्या बाजूला गेलं मामा?
त्या साईडला गेलो. त्या ती हे आहे की नाही, तिथंच असं बॅटरी धरून बसलोय बघा मी.
तिथं?
हा.
पण त्यातून काय पलीकडं भसकाच आहे ना, तिकडून निघून जायलाच त्याला भसका आहे.
नाही, तिथं बसलो होतं.
हा.
रात्री बसलो, गेलो नाही.
इकडे बघ हाणून, वर पण नाही आलं, ह्याच्यात पण नाही आलं.
काढ आहे ते.
ही काढा.
जरा
ही काढा तुम्ही, काही काळजी नाही. सावकाश काढा मामा, काय नाही काळजी.
याच्यात कुठं पत्र्याच्या आडुशाला ते पण दिसेना ना. पलीकडे एक जण लक्ष ठेवा, बाहेर येईल.
लांब जाऊ, पळतंय.
नाही, पळत नाही, सोडा. सावकाश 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 अण्णा, गडबड. पाकच ते खराब झालंय, काढा.
ना उठा देत नाही.
नाही सोडा, बसून देईल कोण, तसा येत नाही साप. ते नाही, ते काढा.
पळा पळा लागलं मग काय.
हे बघा, कुठं जाणार? हो का, इथून बाहेरच जाईल रस्ता आहे ना. हो का अण्णा, हा बघा, इथून रस्ता कुठला आहे? बाहेरच जाईल रस्ता आहे.
बाहेर बी आहे तू माणसं.
मग कुठे गेलं?
बाहेर बी ती बसले, मी इथं बसू, मी इथं बसलोय, ती तिथं बसली आहे.
श्रद्धा.
ठीक आहे, बॅटरी.
इथं होल होतो, कुठे गेलं श्रद्धा?
इकडे काय आलं नाही हो, मी इथंच बसलोय हो, इथं टोल ठेवून.
मग कुठे गेला साप?
इथंच होता, इथं इकडे गेला.
नाही हो अण्णा, इथं होल पण दिसणार, ह्यातनं गेला. मग हे इथं आलं, इथनं संपलं. इकडे तुम्ही बाहेर जाऊन बघा. काढा, तुम्हाला शंका असेल तर. श्रद्धा उभार, मी बाहेर न बघतो. नाही आहे यात साप. अडखळ निर्माण केल्यानंतर मित्रांनो, हो हाय तिथं.
ते असं जाऊन असं आलंय काय की इकडे.
आणि या सर्वांचा अंदाज शेवटी बरोबर निघलेला आहे. आणि मामा, तुमचा पण अंदाज बरोबर आहे.
अहो, हल्लो नाही मी, इथं इथून बसलोय.
आपलं खाली एकदा धरला होता की.
हो.
2 वर्ष वर्ष झालं की त्याला खाली एकदा धरला होता इथं.
घाल सोन्यात.
पप्पा, दिसतोय का तुम्हाला?
नाही दिसत.
त्यांना.
हात घाल तिथं, नको तिथंच बसलाय, जागा केलाय. हाय तिथंच धर त्याला.
तुझं तोंड इथं काढलं.
राहून दे, सोड. जिथं असेल तिथं असेल. हात जातोय ना, पत्रा लागेल तुला कुठं तर. हां.
हा बघा. ए स्वप्नी, जरा पत्र बोट लाग रे.
स्वप्नील, ते पत्रावर.
ए पत्र बोट की.
सावकाश, पत्रा लागेल. तू पळालास.
काठीपेक्षा लांब आहे.
आणि आज चाललंय बघ.
अण्णा, उठा की तिथनं.
नाही नाही, सोडा, काय अडचण नाही.
हा, उठा तिथनं, उठा तिथनं.
पाहिजे नाही. बघा ते हात यायला. लागलं काय?
सोड ना, शिस्तात सोडा.
वरच धर, खाली गेला की तो दमवतोय बळा.
पत्र काढलं.
आणि बऱ्याच कष्टातून हा साप काढला. नसेल असा अंदाज होता आमचा, पण तुमचं सहकार्य, आम्हाला रस्ता तिकडचा दिसला नाही. किती लहान बिचीत जाऊन साप बसला बघा. तिला वायरीची पिशवी नाही ठिकाणा.
बाबा आहे की.
गोनस रसल वायपर जरी अशा ठिकाणी बसला तर धोका धामणच आहे, काय करत नाही. हा बिनविषारी साप आहे, उंदरं खाऊन. त्या ताई म्हटल्या तसंच.
धामी नाही करायला म्हणले मी
हा,
बरं, ही चावलं नसेल का गाईला बघा बरं.
गाईला हजारदा, तुम्हाला जरी लाखदा चावलं तर काय होत नाही.
दात दिसते हो तशी उठल्यासारखं.
नाही नाही, चावला तरी पण हजारदा चावून काहीच होत नाही.
सकाळी किती पळायला लागले.
एकदा नव बऱ्याचशाच वेळी चावला हा साप, सारखा सारखा सातत्यानं दिवसभर, तरी पण काय होत नाहीये. तिला वायरीची पिशवी द्या. धामणच बाहेर निघालेत.
धामणच आहे नाही.
धामण रॅट्स नाही.
मी म्हणलं का नाही?
पिशवी वायरीची देऊ का?
हा द्या द्या, असून दे दे दे. धरून घालू लागा आता तोच साप.
हा.
गोनस आहे म्हटली.
ते तसंच मला दिसलं.
अगं आमची पोरगीच आहे किती एवढं लांब ना.
अण्णा बघितलं का? अण्णा बघितलं का ते?
इथं अजिबात झोपायचं नाही अण्णा आता.
आणि मग घरात आल्यावर साप घरात आल्यावर घरात पण झोपायचं नाही.
कोपाला एकदा धरला बघा यांनी. एवढं लांब असंच होता की.
डब्यात बसत नाही काय?
डब्यात घालायचा नसतोय तिथे रॅट स्नेक, नाग डब्यात घातला जातो.
मला अंतरीची आठवण झाली. गेल्या वर्षी धरला होता एकदा. माझ्याकडे येऊ नका, इकडे जा इकडे जा.
हा इकडं जा. हा हा हा, आमच्या घरला येऊन. हा इथंच ही वस्ती बरोबर.
आता ध्यानात राहिले.
बरेच दिवस झाले इथं साप पकडून.
दोन वेळा धरला, एकदा आमच्यात धरला खाली.
हा हा हा, खाली धरला. आता आठवली की वस्ती मला. सापांना वाटायला थंडी संपली, चला बाहेर. थंडीत साप बाहेर पडत नाही. ते आबाळ आलं ना कॉल पडते. 4 दिवस झाले नव्हते कॉल. त्याला एवढा वेळ द्यायचाच नाही ना आपण.
हा?
हा धामण आहे आणि इथं म्हणजे त्यांनी खूप अशी अडखळ निर्माण केलेली आणि असं पोकळ जागा होता तिथं, म्हणजे उंदीर खायलाच आत असा गेला असणार तो.
अहो, मला इथं आणि एक दिसलं. ती पिशवी बघा की तिथं. असलं मोठा उंदीर माझ्या पायात गेला.
आणि तिथं जाऊन बसलेला तो. त्यांना दिसल्यानंतर त्यांनी आम्हाला कॉल केला आणि येऊन तिथं म्हणजे सामान होतं बरंचसं, सापडणार नाही असं वाटलं होतं, पण तो एकाच म्हणजे होल होतं तिथं असं मध्ये जाऊन बसलेला. आणि हा धामण साप आहे, विषारी साप नाही, परंतु घरात आत असल्यामुळे लोक भीतात, त्याच्यामुळे रेस्क्यू करणं गरजेचं आहे.
आणि याला पकडले. नाव काय तुमचं? घर मालकाचं? स्वप्नील चव्हाण खरशिंग यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा.